आपण पाहता M H एकवीस जालना मराठी लाईव्ह. आज दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा आगाराची बस बुलढाणा ते संभाजीनगर सकाळी साडेसहा वाजता बुलढाणा येथून निघून मार्ग बुलढाणा, दुधा, धाड, पारध, पिंपळगाव, जळगाव सपकाळ, अनवा, गोळेगाव, फुलंब्री, संभाजीनगर येथे सकाळी अकरा वाजता पोहोचणार व परत त्याच मार्गाने रिटर्न बुलढाणा येथे येणार.
थांबा थांबा.
दिवसामध्ये त्यांचे फक्त अप डाऊन ही फेरी होत आहे. तरी ही नवीन गाडी चालू झाल्यामुळे अनवा येथे आज तीन मे दोन हजार पंचवीस रोजी अनवा गावकरी व प्रतिष्ठित नागरिक यांनी बुलढाणा डेपोची गाडी चालू झाल्यामुळे अनवा येथे ड्रायव्हर व कंडक्टर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
सांगा बोलू.
त्यावेळी गावातील गावकरी, प्रतिष्ठित नागरिक यांनी बस स्टँडवर
नाव सांगा.
माझे नाव चालक ए एस साखळे,
वाहक व
हा.
यांना शुभेच्छा दिल्या.
बुलढाणा आगार. सकाळी साडेसहा वाजेला बुलढाणा, धाड, पारध, आन्वा, गोळेगाव, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.
हा, परत तिकडून येण्याच टायमिंग?
परत पावणे अकराला संभाजीनगरहून सुटणार, सिल्लोड, आन्वा, गोळेगाव, आन्वा, धाड, बुलढाणा.
हा. हो, किती दिवसापासून सुरुवात झाली गाडी?
आज ता आज चालू केलेली आहे.
आजची तारीख?
तीन तारीख.
तीन मे.
हां, एक तारखेला परिपत्रक आले, तीनला चालू झाले.
हा. तुमचं नाव सांगा.
अ, वाहक ए एस डुमाले, अतुल डुमाले, अ, बुलढाणा आगार.
हा. हं.
आता हे पहिला दिवस आहे आजचा. अ, आपला बुलढाणा ते आन्वा मार्गे या मार्गे सा संभाजीनगरसाठी.
ओके.
तर अ, तिकून तिकून अकरा वाजता सुटायला संभाजीनगर त्या साईडनं.
हां.
अ, इकडं टाईम काय अ, इथं ब- अ, किती इथं आठचा टाईम त्याचा आन्वाला.
तिकडनं यायला
किती फेरी आहे गाडीचं तुमचं?
गाडी एक फेरी आहे, पहिली फेरी
हा,
पहिली देआउटची एक फेरी.
सकाळची फेरी. अ, अ, पावणे किती?
सकाळची फक्त.
सकाळी साडेसहाला निघेल ना तुम्ही?
साडेसहा वाजता निघते
साडेसहाचा टाईम तो.
हां, बुलढाण्याहून
तुमची बुलढाण्याहून.
बुलढाण्यावर
संभाजीनगरला किती वाजता पोहोचते?
पावणे अकराला.
पावणे अकराला,
पावणे अकरा. परत रिटर्न तिथून
अकराचा
अकरा वाजता रिटर्न.
अकरा वाजता रिटर्न बुलढाण्यासाठी परत.
हां, बुलढाण्यासाठी
बुलढाणासाठी आन्वा मार्गे.
बुलढाणा.
हो, सांगा सर.
जयराम किसनराव मुठ्ठे, मी माजी आगार प्रमुख, जाफराबाद आगार, जालना विभागातून.
हा. हा.
अ, गावातील आपले अ, सामाजिक कार्यकर्ते साळूबा पांडव यांनी ही गाडी चालू होण्याकरता खूप प्रयत्न केले आणि गावकऱ्यांनी प्रयत्न केले.
हं. हा. हा.
जवळजवळ दहा गावांचा ठराव ही गाडी चालू होण्याकरता दिलेला आहे आणि प्रवाशाच्या सेवेसाठी प्रवाशांनी इथं अ, चांगला प्रतिसाद द्यावा या गाडीला आणि ते आता चालेल ही वा गाडी पुन्हा बंद होणार नाही ही बस, याची काळजी प्रवाशांनी घ्यावी. कारण जर प्रवासी असले तरच बसेस चालतात आणि उत्पन्न मिळालं तर जर महामंडळ परवडतं. त्या हिशोबाने चालक वाहकालाही आपल्या प्रवाशांनी सहकार्य करावं. बस स्टँडवर लोकांनी विनाकारण वाहने लावू नये ही सुद्धा काळजी घ्यावी. कारण सिल्लोड आगार, बुलढाणा आगार, जाफराबाद आगार या सगळ्यांचं म्हणणं आहे की अनवा गावामध्ये आम्हाला गाड्या वाहने लावताना किंवा मागे पुढे घेताना त्रास होतो, तर ते आपल्या गावकऱ्यांनी सहकार्य करावं त्या लोकांना, कारण हे आपल्याकरता आहेत, आपल्या सेवेकरता आहेत. हे एवढं काळजी घ्यावी आणि यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो.
वाल माजी सरपंच अनवा. आज बुलढाणा आगाराकडून बुलढाणा ते संभाजीनगर गाडीची सुरुवात झालेली आहे. बुलढाण्याहून स सकाळी पावणे सात वाजता निघणारी गाडी आणव्याला साधारण सव्वा आठ वाजता येईल आणि संभाजीनगरला पावणे अकरा वाजता पोहोचल. परत संभाजीनगरहून अकरा वाजता निघून ती दोन अडीच वाजेपर्यंत बुलढाण्याला पोहोचल. माझी एकच विनंती आहे आगार प्रमुखांना आणि वाहक कंडक्टर यांना की त्यांनी ही गाडी प्रत्येक स्टेशनवर थांबवून जास्तीत जास्त प्रवासी कशी नेता येतील याची काळजी घ्यावी. बऱ्याच वेळा गाडीत जागा असताना काही वाहक आणि चालक ही गाडी थांबत नाही म्हणून अशी प्रवाशांची तक्रार आहे. ती तक्रार येऊ नये याची काळजी आगार प्रमुख आणि वाहक चालक यांनी घ्यावी अशी गावकऱ्यातर्फे मी त्यांना विनंती करतो आणि ही गाडी चालू जावी. वाहक आणि चालक यांना शुभेच्छा देतो.